गोल्डन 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 बोलता बोलतोय काय तरी, काय रे बोलताय? तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आता आम्ही चाललोय गावी आणि आज पाऊस खूप कमी आहे, म्हणजे आज पाऊस पडलाच नसेल ना, काल पण नाही आणि आज पण नाही, 2 दिवस पाऊसच नाही आहे.
आज ना, काल पण नाही पडलं.
त्याच्यामुळे आता आम्ही भात पेरणी करणार आहोत, तर त्याच्यासाठी आज आम्ही लवकर चाललोय. आणि पाठीमागे गोल्डन आहे, स्विटी एकदम पाठी बसली आहे तिकडे, तिची ती स्पेशल जागा आहे तिथे ती मस्त अगदी आरामात बसून पाठीमागे असं बघत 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 येणार, तिला ते खूप आवडतं. आणि गोल्डन तर आहेच, गोल्डन ते बघ तिकडे बघ, तुझ्या बाजूला
बकरी.
बकरे आहेत, बऱ्याचदा बकरे दिसतात अशा संध्याकाळची आपण जातो ते बघत होता तो पाठीवर पुढे. तर आज भात पेरणी आहे करायची, कारण की मध्ये पाऊस खूप पडत होता आणि काय मे महिनाच चालू होता म्हणा, त्यामुळे काय भात पेरणी वगैरे नाही होती. त्याच्यामुळे आता पाऊस कमी झालाय म्हणून म्हटलं की आज भात पेरून घेऊया आणि गोल्डनला पण मज्जा करायला भेटते. तर लहान होता ना त्यावेळी तो भात पेरणीला होता, त्याच्यानंतर आम्हाला काय मिळालं नव्हतं मध्ये भात पेरणी झाल्यामुळे. मध्ये लहान होता ना ते मला ते एक आठवतं, असे म्हणजे कोपऱ्यात असे सगळे हे असतात काय ते ढिकळं असतं सगळी, आणि त्याच्यातनं त्याला चालायलाच यायचं नाही, लहान एकदम लहान होतं त्यावेळी, चालायला यायचं नाही तरी पण तो धावायला बघायचं त्याच्यात, त्याला क्यूट वाटायचं होतं.
पडायचं.
तर मला ते आठवण झाली आता. आता काय, आता मोठं झालंय. आणि हा त्या दिवशी मासे आणि खेकडे वगैरे काय पकडायला नाही भेटले, म्हणजे यांनी खेकडे पकडले होते कुर्ल्या, पण ते रात्रीचे गेले होते आणि त्यामुळे काय व्हिडिओ वगैरे नाही केला होता. आणि दुसऱ्या दिवशी याला कुर्ली एक दिली होती, डेंगा काढून दिली होती कुर्ली, पण नेमका तो व्हिडिओ डिलीट झाला. आणि त्या गोल्डनने ते या कुर्लीला मारूनच टाकलं आणि पाय 2-3 वेळा दिलं त्याच्यावरती, आणि बिचारी ती मेली मेली शेवटी. ते कार्टून असा आहे तो. आणि मासे पकडायचं असं झालं की आम्ही ज्यावेळी जातो त्यावेळी म्हणजे पाऊसच नसतो आधी, त्यामुळे मासे काय पकडायला यावर्षी काय भेटलेच नाहीत. आणि पप्पांनी पकडले होते, पण ते झालं असं की आम्ही शनिवारी गेलो होतो गावी आणि आदल्या रात्री म्हणजे शुक्रवारी पप्पांनी रात्री काहीतरी मासे पकडले, त्याच्यामुळे आम्हाला काय भेटलंच नाही काय असं. तर त्याच्यामुळे ह्या वर्षी पण राहिले मासे. आणि मासे काय आम्ही असे काय भरपूर खातो असं नाही, एकटाच खाल्ले का बस होतात, त्याच्यामुळे काय जास्त पकडले नाही जात. आणि कुर्ल्यांचं पण तेच आहे है ना, हा एकदा खाल्लं की झालं, नंतर मग काय एवढं हे नसतं त्यांचं.
एकदा खाल्लं की झालं.
त्याच्यामुळे काही जास्त पकडले पण नाही जात आणि मासे यावर्षी नाही भेटले. तर म्हटलं यावर्षी मासे पकडायला नाही भेटले म्हणून म्हटलं की जरा भात पेरणीला तरी म्हटलं जायला भेटलं तर म्हटलं बरं होईल. आणि आज कसं ते आज पाऊस नाही आहे आमच्या जायच्या टायमिंगला, त्याच्यामुळे बरं आहे की आज भात पेरणी करायला तरी भेटणार आहे. तर गोल्डन तिथे पाठीमागून बोलतोय त्याच्या त्याच्या भाषेमध्ये की त्याचा एकच असणार आहे की चला आता लवकर लवकर चला, बोलत राहू नकोस, बडबड करू नकोस, तू आधी आधी चल पटकन पटापट चला आधी, असं त्याचं आहे. राहिलंय बघा तिकडे तोड करून गार.
लवकर जायचं असतं त्याला.
हो गोल्डन बघा उतरला गाडीतून आणि आता आधी फिरतोय इकडे तिकडे. सुट्टी बघा सुट्टी
काय खाल्लं?
तिथे कोणावरती थांबेल
नाही करणार गं.
नाही तर कधी कधी थांबतात तिथे वाट बघत. बघा आता आम्हाला पावसात इकडून असं यावं लागतं.
अरे घरात जाणार ना पहिला आधी.
हे गेल्या वर्षी विहीर उपसलेली होती ती. स्वीटी अगदी बघत बघत चालली आहे.
वीर भरली.
पाणी बघा विहिरीचं. हा बघा थांबलाय बघा. आणि बघा चंपा आली इकडून. चल तुका जाग मिळाली. हो अरे चंपा कशी झाली आहे कशी ती. गोल्डन गेला, चंपा त्याच्या पाठीनं.
घरात जाणार नाही अजिबात हा.
घरात नाही तो आधी फिरणार इकडे तिकडे. काय बघता आता चंप्या काय आनंद बघायला काय झालाय तो. चल चल बघा गेल्या वेळी झाडं लावली ती. हा मग का चला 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 काय अगदी मी तुला भेटलीच नाही ना कुठे. वळडू काय चल चंप्या
काय कर माहिती आहे, ते जात आहेत ना आता आजच्या नंतर आणले पाहिजे बाहेर.
आता मग येतोय मी, मग बॉटल ठेवते मी.
ते फिरू ना
ए बाजूला गोल्डन, चल चंप्या पटकन हळू.
अंगावरती गाडी आली तर.
ह्या बघ कार्टून धावतोय कसा तो. गोल्डन चिखलातून लोळून आलाय. ए गोल्डन जसं काय गोल्डन ट्रॅक्टर झालं जरा असं आहे तो. पण हे खालचं लावायचं राहिलंय दात. गोल्डन फिरतोय तिकडे. हे बाबा, म्हशीची मला भीती वाटते, मारायच्या बिरायच्या तर. पाय सरकलं माझं. ए ए आगाऊ, गोल्डनचे पाय नाही बरं सरकत आहेत. दात पडला त्याचा. हळूहळू. गोल्डन बघा कसा पेवतोय तो, शोधतोय. हे कुठे गेलं ते, तिकडे गेले आहेत. स्वीटी पण येते. आणि हा बघा आता, आता बघितलं ना त्याने. स्वीटी तिथपर्यंत आली आहे, तिला यायचं असणार आहे पुढे, पण चिखल लागेल म्हणून ती येणार नाहीये. गोल्डनचं काहीतरी वेगळंच असतं. चिखल लावून आलाय तो कार्टून, म्हणजे भिजून पूर्ण तोंडाला बिंडाला सगळं लावलं त्यात. असं वाटेल का यारच कामं केलं त्यात. हो तर मग. ए गंदू, गंदू गोल्डन बघा गंदू. आई दोघा, ही दोघं तिकडे पुढे त्यांच्या घरापर्यंत जाऊन आली आहेत.
तिथपर्यंत आलं तिथं. हॅलो.
शेवटी तिथे थांबलीये.
होय हो.